अज्ञाताने जाळला आंदोलनकर्त्याचा मंडप. कराडमधील धक्कादायक प्रकार. बेकायदा अवैध व्यवसाय बंद करा याकरता सुरू होते बेमुदत धरणे आंदोलन. अवैध व्यवसायाविरोधात आंदोलन करणाऱ्या बापूसाहेब लांडगे यांचा अज्ञाताने पेटवला मंडप. कराड तालुक्यातील अवैध व्यवसायाविरोधात विश्व इंडिया पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे यांनी कराड तहसील कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. कराड तालुक्यातील ग्रामीण भागात अवैध दारू विक्री सुरू आहे, तसेच मटकाही घेतला जातो. अवैध व्यवसायाविरोधात आवाज उठवल्यानंतर संबंधितांकडून दमबाजी केली जाते, दम देण्याचे प्रकार घडतात. या प्रकाराकडे पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष झाले आहे. अवैध धंद्याविरोधात कारवाई करण्यासाठी आंदोलन सुरू केले असता आंदोलनासाठी तयार करण्यात आलेला मंडप अज्ञाताने जाळण्यात आला असल्याची धक्कादायक घटना कराड शहरात घडली आहे. कराड शहर व तालुक्यातील अवैध व्यवसायांवर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा लांडगे यांनी दिला आहे. सदर झालेल्या घटनेचा पोलीस प्रशासनाकडून कशा पद्धतीने छडा लावण्यात येणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
पोलीस अधीक्षक, सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख साहेब, मला मंडप आंदोलन करण्याचा
न्याय मागायचा का नाही?
मागायचा का नाही? काय मारणार आम्हाला?
SP साहेब, तुमचे किती हात वर पडलेत?
कोल्हापूरचे IG साहेब, बघा, लक्ष द्या तुम्ही तरी. पाच जिल्ह्याचे महानिरीक्षक आहात तुम्ही. पाच जिल्ह्याचे महानिरीक्षक, लक्ष द्या. आंदोलनकर्त्याचा मंडप जाळलेला आहे.